थोडीशी बॅकग्राऊंड अशी की ओळख अशी की रोहिणीताई ज्या आधी बोलल्या त्यांच्या धाकट्या मुलीचं मी सासरा आणि माझी सौ सासूबाई. हा योग पण त्यांच्या, आमचा मुलगा पण जन्मापासून कर्णबधीर आहे आणि आमच्याकडे पण ह्याची तीन पिढ्यापासून बॅकग्राऊंड आहे. म्हणजे आमच्या घरी नाथपंथीयामधले योगाभ्यानंद माधवनाथ महाराज यांचा माझ्या आजोबांच्या जीवनात प्रवेश झाला आणि सगळं जीवन आजोबांनी महाराजांना वाहिलं. मग माझे वडील पण लहानपणी माधवनाथ महाराजांकडे जात होते. पण पुढे वडिलांचा संपर्क गुरु म्हणून पुण्यातलेच योगीराज कसबेकर महाराज, ज्यांचा महावतार बाबांजींशी संबंध आहे, अशांशी आला आणि वडिलांचं संपूर्ण जीवन हे सद्गुरू चरणी अर्पण करून तसं झालेलं आहे. रोहिणीताईंच्या वडिलांप्रमाणेच आमचे बाबासुद्धा आधार होते फार मोठा. प्रत्येक गोष्ट म्हणजे तुम्ही हसाल, घरातलं पाणी पाणी गेलं फ्लॅटमधलं अचानक आणि वैतागवाडी सुरू झाली, कारण आम्ही चौथ्या मजल्यावर राहत होतो. फार डायरेक्ट खालनं पाणी आणायला लागायचं. एकदम पाणी गेलं अचानक न सांगता की मी महाराजांना हाक मारायचो, अहो हे पाण्याचं मला आता ऑफिसला जायचंय, मी आता ऑफिसला जाऊ का पाणी भरत बसू खालनं. इतकी पावलं पावली. एक मराठीत थोडासा take it in right spirit, हागल्या पादल्याला महाराजांना हाक मारणं याची सवय जडलेली होती. आणि वडील होते तोवर खूप मोठा आधार होता. म्हणजे त्यांना सुद्धा आज कुठला शर्ट घालू इथपासनं मी विचारलेलं आहे की आज असं असं आहे, ऑफिसात एखाद्या वेळेला काही संधी यायची शक्यता आहे तर मी काय घालून जाऊ इथपासनं. त्यामुळे जेव्हा जोगळेकरांशी आमचा संबंध आला, प्रियांकाच्या रूपाने त्यांची धाकटी मुलगी आमच्या घरात आली. आम्हाला एकच मुलगा आहे, त्यामुळे आधी मुलगीच आमच्या घरात आली. आम्ही अजूनही तिच्याकडे सून म्हणून पाहत नाही, मुलगीच गोड मुलगी आपल्याला मिळालेली आहे या ह्यानी बघतो. पण वडील माझे दोन हजार चारला गेल्यावर रोहिणीताई म्हणल्या तशी थोडीशी आमची दोघांची स्थिती झाली. आता आता काही बॅकअपच नाही, ह्यांनी शब्द वापरला तसा आता आपण विचारायचं कुणाला. जायच्या आधी वडिलांनी थोडं एका अजून असा सोर्स होता लाटकर मावशींसारखाच, तिकडे अंगुली निर्देश केला होता की मी गेल्यावर त्यांनी आणि पूर्ण कल्पना देऊन देह ठेवला होता की आता मी नसणार आहे, तुम्ही लवकर लवकर तयार व्हा या मार्गावर. त्या ज्या काकूंकडे अंगुली निर्देश केला होता तिथेही काही महत्त्वाच्या निर्णयांसाठी आम्ही गेलेलो आहे आणि तिथून वडिलांसारखंच ऑथेंटिक मार्गदर्शन मिळालेलं. पण त्या काकूही दोन हजार बाराला गेल्या. त्यामुळे मग पुन्हा आम्ही थोडेसे डार्कमध्येच चाललो होतो. वडिलांनी शिकवलेला योगाभ्यास किंवा त्यांनी दिलेलं हे मी करतो. मलाही काही महाराजांचे अनुभव आहेत. सगळेजण आपण म्हणतायत तसे अनुभवाचा समुद्र आहे, सांगायला जाऊ तेवढं थोडं आहे. पण या घराशी संबंध आल्यावर साहजिकच त्यांनी म्हणल्याप्रमाणे पहिल्याच मीटिंगमध्ये मावशींशी ओळख झाली.
एकदा त्यां-, त्यांनी इथे केळवणही केलं होतं लग्नाच्या आधीच. त्यावेळेला आम्ही सगळे इथे जेवायलाही आलो होतो. त्यावेळेला पहिल्यांदा माझा लय लागला. माझा तो लागतो कधी कधी, महाराजांशी संपर्क होतो, पण ते आपल्या हातात नाही. मी आता लय लावून महाराजांना गाठीन, ते आपली ताकद नाही, ते आपली लायकी नाही, मेरिटही नाही. त्यांना जर तुम्हाला काही करायचं असेल तर अशा वेळेला लय लागतो. तसा पहिल्याच याच्यात इथं लागला लय, बराच वेळ लागला. आणि मग मला ही खात्री झाली की इथे मी हिला जाताना म्हणलं इथे स्वामी असतात, म्हणजे ही जागा ऑथेंटिक आहे याचं पहिल्या आमच्या इंटरॅक्शनमध्येच मला कळलं. इकडे काही बाकी काही नाही आहे, तुम्ही सगळ्यांनी अनुभव घेतलाच आहे. आमच्या मुलाच्या सुनेच्या संसारामध्ये तुम्ही सगळेच सांगतायत तसं कधीही काही अडचण आली, कारण दोघांचंही दोघंही कर्णबधीर असल्यामुळे कम्युनिकेशन गॅप हा खूप मोठा विषय आहे. तर मग पावलोपावली हेही मार्गदर्शन घेतात, आम्ही सुद्धा घेतो. अगदी अलीकडचा to restrict to my latest अनुभव सांगायला गेलं तर खूप आहे. मी आमच्या माधवनाथ महाराजांचा त्यांनीच दिलेला नाममंत्राचा जप करतो, मी करतो, आमच्या मिसेसही करतात. अ, तो आमचा एक ग्रुप आहे. त्यांनी काय त्या मंदिराने, त्यांच्या समाधी मंदिराच्या ट्रस्टनी संकल्प सोडलाय. करोनापासनं त्यांनी सुरू केलं की जगावरची संकट दूर व्हावी, जसं आता यांचा काही रोल होतोय, तर म्हणून तेरा कोटी नामजपाच्या अनेक सायकल करायचं त्यांनी ठरवलंय. आणि महाराजांना एकच गाऱ्हाणं आहे की सगळ्या जगाचंच भलं होऊ दे, कल्याण होऊ दे, जगातल्या स-, सज्जन शक्तीचं भलं होऊ दे. त्याचा लार्जर ग्लोबल उद्देश आहे, आपल्या वैयक्तिक संसारिक अडीअडचणींचा नाही आहे. तर आम्ही त्या जपात सहभागी आहोत. मग ते व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्यामुळे दर आठवड्याला रविवारी मागच्या आठवड्यात मी किती माळा केल्या हे तिथे कळवायला लागतं. आम्ही जसा होईल तसा, तिथेही फ्लेक्झिबिलिटी आहे यांची जशी आहे तशी, काही अट्टहास नाही, सहज आनंदाने जेवढा जप होईल तेवढा करा, कळवा. तर साधारण आता महिना झाला असेल बहुतेक, महिन्यापूर्वी एका रविवारी रविवारपर्यंत माझ्या वीस माळा झाल्या होत्या. आणि मी नॉर्मली चोवीस करतो आठवड्याभरात, सगळे व्याप सांभाळून जेवढं जमेल ते. तर रविवारी सकाळी आम्ही टाकतो. सकाळी टाकताना हिचा पूर्ण झाला होता जेवढा हिनी योजला तो. मी म्हणलं आता आपण नेहमी चोवीस टाकतो, आज तर वीसच झाले आहेत, पण इन अँटिसिपेशन आपल्या हातात काही नाही आहे. मी म्हणलं आता दिवसभरात चार तर सहज होतील, म्हणून मी चोवीस झाल्या म्हणून कन्फर्मेशन टाकलं आणि मनात योजलं आता आपण आंघोळ झाली की बसू, चार माळा करू. कोणतरी येत राहिलं, काहीतरी होत राहिलं, दिवस कसा उडून गेला कापरासारखा कळलंही नाही मला. आणि मी सध्या मुंबईला असतो, त्यामुळे मी पुण्यात एकच दिवस येतो, तर दुसऱ्या दिवशी सोमवारी पहाटे मुंबईला जायचं, त्यामुळे रात्री झोपून गेलो.
सकाळी सकाळी खूप अर्ली मॉर्निंग दोन तीन मिस कॉल यांचे पाहिले. म्हणलं, काय झालं? मला आधी असं वाटलं लाटकर मावशी डायरेक्ट आपल्याला फोन करतायत, काय झालं?
कारण रोहिणीला केला, तिचा उचलला गेला नाही.
मग
मग म्हणलं आता स्वामींचं जेव्हा येतं मला तेव्हा मला त्या माणसाला हिट करावंच लागतं, त्याच्याशिवाय काही सुधरत नसतं.
बरोबर. मग मला कॉल आला आणि आमचं बोलणं झालं. त्यांनी इतक्या राईट स्पिरिटमध्ये, मी मुद्दाम सांगतोय, या अध्यात्म मार्गात स्पिरिट महत्वाचं आहे. आपण त्या गोष्टी राईट स्पिरिटमध्ये घेतल्या तर त्या म्हणल्या तसं देव सोपा आहे. पण आपण अजून ते, त्या म्हणल्या अहो मी आज सकाळी बसली आहे तर मला सारखे तुमचे महाराज दिसत आहेत समोर, आणि ते म्हणतायत की तो विसरलाय काहीतरी, विसरलाय शब्द आहे ना, तो विसरलाय, तर तुम्ही काही विसरलायत का? आता ह्यांना तर आम्ही जप करतो, तुम्ही जप काहीच माहिती नाही. मग आधी मलाही पटकन खरोखरच लिंक नाही लागली. मी त्या कॉलवर सांगितलं नाही, मी म्हणलं की असं तसं काही नाहीये, मला वाटलं मोठं काही विसरलंय का काय, तसं काही नाहीये म्हणलं आम्ही, आणि महाराजांचंही असं काही तंत्र नव्हतं, असं काही नाहीये. फोन ठेवला, तोवर त्यांना लागला, पण तोवर मला घरी आठवलं, अरे अच्छा म्हणलं मी चार काल केलेच नाहीत म्हणा. <laughs> मग मी परत त्यांना उलटा फोन लावला, अहो तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, विसरले माझ्या काल चार. मग मी घाबरलो थोडासा, मी त्यांना म्हणलो काय महाराज रागवले काय आमचे, की मी कसं काय फॉल्स टाकलं त्याच्यावर हे म्हणून. ते म्हणले नाही रागवले नाही आहेत, पण विसरला हा त्यांचा शब्द आहे, ठेवलंय किंवा करायचं नाही आहे असा नाही आहे, तुम्ही खरंच जेन्युइनली विसरलाय. म्हणलो करू करू म्हणून मी किती, तर हा अगदी लेटेस्ट महिन्यापूर्वीचा अनुभव आहे.
नाही, आणि त्यावेळेला कसं झालं, मी जेव्हा सकाळी ज जप करायला बसते तेव्हा मला असं कॉन्व्हर्सेशन चालू असतं, ते माझं काही पर्टिक्युलर एका अ, देवाशी नसतं, युनिव्हर्सशी असतं. आणि ह्यांचे महाराज माझ्यासमोर आले दोनदा, म्हणजे अगदी ते येतात म्हणजे एक सेकंद असतं ते, पण ते का आले तर मी, आणि ते मग जायला पाहिजे असं, तर ते गेले नाहीत. तर मी म्हणलं तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय थांबलायत, म्हणजे काय काय पाहिजे माझ्याकडनं. मग तेव्हा त्यांनी सांगितलं की ते काहीतरी विसरलंय, ते विसरलेत असं यांनी, म्हणून मी तुम्हाला फोन केला त्या दिवशी की तुम्ही काहीतरी विसरलाय.
त्याच्यावरून इमिजिएटली मी कानाला पहिला खडा की आपला पुढच्या सेकंदावर कंट्रोल नाही आहे. आपण मारे प्लॅनिंग पुढच्या दहा वर्षांचं करत असतो, पण आपण इन अँटिसिपेशन इथून पुढे काही कन्फर्म करायचं नाही. झालं असेल ॲक्च्युअल तरच कन्फर्म करायचं झालं बुवा, नाही तर
नाही नाही, ह्याच्यातनं उलटा अर्थ की त्यांचं तुमच्याकडे किती मायन्यूट लक्ष आहे आणि तुमच्या
ते तर आहेच. ती कृपा त्यांची यांच्यामुळे कळली नाही तर मला कळलीही नसती की ते आपल्या जपाकडे इतक्या बारकाईने बघतायत की तू करतोयस ते.
आणि सगळ्यात म्हणजे मला जो माझा आध्यात्मिक अनुभव की हे तर आपले तुमचे सगळे प्रॅक्टिकल अनुभव आहेत, सगळे मटेरियलिस्टिक अनुभव आहेत, हे जे काय आता तुम्ही लोकांनी बोलले ते. सगळ्यात मला महत्त्वाचा वाटतं ते म्हणजे यांची सून, म्हणजे हिची मुलगी रोहिणीची, तिला मी मेडिटेशन करायला सांगितलं आणि मला जे स्वामींनी सांगितलं की ह्यांच्या थ्रू तिला त्यांच्या ह्यांच्या गुरुचं दर्शन होणार, आणि ते जेव्हा तिला झालं तो माझ्या दृष्टीने माझी आध्यात्मिक लेवल म्हणजे जो कनेक्ट असतो आपला, तुमच्या तुम्हाला पुढे काय होणार आहे हे जेव्हा दिसतं आणि कळतं, तुमच्या स्वप्नातलं ध्यानातलं, ही सोपी गोष्ट नाहीये, अजिबात सोपी गोष्ट नाहीये. ते कळणं हे मला त्याच्यामुळे जास्ती म्हणजे माझी आध्यात्मिक लेवल वाढली. आणि ती एकमेव अशी मुलगी आहे प्रियंका की जिला मी ऐहिक काहीही सांगत नाही, तिला फक्त मी आध्यात्मिक सांगते. आणि ते दोघंही म्हणजे हे इतके बिझी आहेत, हे स्टेट बँकेत खूप वरच्या पोस्टला आहेत, त्यांची पोस्ट काय तेही मला माहीत नाही, पण ते वरच्या पोस्टला आहेत एवढंच मला माहिती आहे. आणि प्रचंड बिझी असतात ते, तरी ते जेव्हा जेव्हा इथे येतात तेव्हा तेव्हा ते त्यांच्या सुनेला घेऊन मेडिटेशन सांग करतात. हे जे असतं की हे जे डेडिकेशन असतं आणि ती गुरुकृपा आहे, गुरुकृपा कळतेच.